आणि करायची स्वतःची काही जमत नसते.
देशाचा पुढचा अर्थसंकल्प मीच मांडणार, संजय राऊत यांचा हे विधान देशभर चर्चेत. देशाचा पुढचा अर्थसंकल्प मीच मांडणार असं सूचक वक्तव्य खासदार खासदार संजय राऊत यांनी केले आहे. देशात लोकसभेची निवडणूक कधी लागणार हे अनिश्चित असताना संजय राऊतांचा हा व्हिडिओ सध्या देशभरात चर्चेला आला आहे. त्याचं असं झालं, खासदार संजय राऊत गाडीत बसताना त्यांच्या हातातील बॅग पाहून त्यांना मिश्किलपणे म्हणाले, तुमच्या हातातील बॅग अर्थसंकल्पाची आहे असं आम्हाला वाटतं. त्यावर संजय राऊत मिश्किलपणे हसत हसत म्हणाले, देशाचा पुढचा अर्थसंकल्प आता मीच मांडणार आहे. संजय राऊत यांच्या या विधानानं देशभरातील सर्वांच्या भुवया आत्ता उंचावल्या आहेत. देशाचा पुढचा अर्थसंकल्प मीच मांडणार असं सूचक वक्तव्य खासदार खासदार संजय राऊत यांनी केले आहे. देशात लोकसभेची निवडणूक कधी लागणार हे अनिश्चित असताना संजय राऊतांचा हा व्हिडिओ सध्या देशभरात चर्चेला आला आहे. त्याचं असं झालं, खासदार संजय राऊत गाडीत बसताना त्यांच्या हातातील बॅग पाहून त्यांना मिश्किलपणे म्हणाले, तुमच्या हातातील बॅग अर्थसंकल्पाची आहे असं आम्हाला वाटतं. त्यावर संजय राऊत मिश्किलपणे हसत हसत म्हणाले, देशाचा पुढचा अर्थसंकल्प आता मीच मांडणार आहे. संजय राऊत यांच्या या विधानानं देशभरातील सर्वांच्या भुवया आत्ता उंचावल्या आहेत. यावेळी संजय राऊतांनी भाजपवर आणि अशोक चव्हाण यांच्या भाजपातील प्रवेशावर सडकून टीका केली आणि त्यांनी प्रसारमाध्यमांच्या समोर प्रश्न मांडला की काँग्रेसच्या नावाने शंख ठोकणाऱ्या या भाजपवाल्यांना काँग्रेसच्या या भ्रष्ट नेत्याशी संघ करताना असंगाशी संघ आत्ता वाटत ना आत्ता वाटत नाही का, असा जहरी सवालही केला.